डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. नगरच्या केडगाव येथील शास्त्रीनगर पावन हनुमान मंदिर येथे नगरसेविका गौरीताई नन्नवरे यांच्या पाठपुराव्यानं खासदार सुजय विखे पाटील यांच्या निधीमधून मंजूर झालेल्या सभामंडपाच्या कामाचं भूमिपूजन उद्योजक सचिन आबा कोतकर यांच्या हस्ते झालं. समाजाच्या दृष्टीनं विकासात्मक कामं करायची म्हटली तर काही कटू निर्णय घ्यावे लागतात, मात्र विरोधक त्याला दादागिरीची भाषा संबोधतात. केडगावमधील प्रलंबित विकास कामं मार्गी लावली जाणार आहेत. राहिलेला विकासाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी पुन्हा नव्या जोमानं काम सुरू केलंय. प्रभाग सतरामध्ये मोठ्या प्रमाणात सात ते आठ कोटी रुपयांची विकास कामं झाली आहेत. इतर परिसरातील प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं काम सुरू आहे. कामाचं श्रेय कुणीही घेतलं तरी चालेल, मात्र विकास कामात कुणीही अडथळे आणू नयेत. सर्वसामान्य नागरिकांचा त्रास, हाल अपेष्टा कमी व्हाव्यात हाच एक प्रामाणिक हेतू असल्याचं उद्योजक सचिन आबा कोतकर यांनी म्हटलंय. तर हिंदू धर्मासाठी मंदिर बांधणं, हातभार लावणं हे सर्वांचं कर्तव्य असल्याचं सांगून मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी सर्वांनी मदत कार्य करावं असं आवाहन देखील सचिन आबा कोतकर यांनी करत एकवीस हजार रुपयांची मदत जाहीर केली.
करायचं असेल तर आडवं जर घुसलं तर लोकांना वाटतं हे दादागिरी करतात, दादागिरी करून गुंडगिरी करतात. आपण जर तो ठेकेदार धरून नसता आणला तर आज ते पाल रोडचं कामच नसतं चालू झालं. आज बळबळ काम चालू झालं. आता विरोधकांना वाटलं की बा काम चालू झालं, त्यांच्या हातातलं कोलीत गेलं, तशातला कुठला भाग नाही. त्यांना सांगितलं बाबा हो त्याचं श्रेय तुम्हीच घ्या, पण लोकांचे जे काय हाल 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 होतात हे कमी करा. तर एवढं सांगायचा मुद्दा असा की विरोधकांचं नाव घ्यायची गरज नाही की आपण या भागामध्ये विकास कामांचा, तुमच्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विकास कामं आहेत. तर सांगायचा मुद्दा असा की खासदार साहेब असतील किंवा संग्रामभाई असतील, या लोकांनी आपल्याला जो काही निधी दिला म्हणजे यांनी यांच्याच याच्यामागं काहीतरी प्रत्येकाचा स्वार्थ असतो. आपण जरी काम करत असेल तर प्रत्येकाचा हा स्वार्थ म्हणजे काय की आता जे काही मानव लोकसभेच्या निवडणूक असतील किंवा विधानसभेची निवडणूक असतील, याच्यासाठी आपल्या ह्या भागातून मत आपल्याला कामं करून देतात, म्हणजे ह्या भागातून आपल्याला मतदानापोटी त्यांना त्यांचं माप जर क्लिअर केलं तर ते अजून आपल्याला सांगता येईल किंवा अजून आता हे आत्ताशी एक सभामंडप घेतला, मग रोडचे कामं असतील, हे सगळ्या गोष्टी आपण त्यांना फॉलोअप घेऊ शकतो, त्यांच्याकडून करून घेऊ शकतो. तर सांगायचं काय कारण की बुवा हे सुद्धा नुसतं कामं चाललं तर आपल्याला सुद्धा त्यांच्या काहीतरी त्यांना मत मत मतपेटी पोट पोटी त्यांना काहीतरी आपण देणं लागतो. सांगत एवढंच सांगतो. व आता पळसकर साहेब, तुम्ही आणि कॉन्ट्रॅक्टर बसून तुम्हाला कुठल्या पद्धतीने सभा मंडप पाहिजे त्या हिशोबाने सभा मंडप करून घ्या. कारण की व माझ्याकडनं तुमच्या मंदिराला एकवीस हजार रुपये माझे वैयक्तिक म्हणून तुम्हाला आज जाहीर करतो. बाकीच्यांनी आपल्या आपल्या ऐपतीने आपापल्या परीने मदत करा व हिंदू धर्माचं काम आहे, हिंदू धर्मासाठी प्रत्येकाने याचा हातभार लागलाच पाहिजे आणि हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. मंदिर बांधणं म्हणजे फक्त हे काही सामाजिक काम नाही आहे, हे प्रत्येकाने आपला हातभार लावून हे आपण उपक्रम चालवलाच पाहिजे. जर जसं नरेंद्र मोदींनी सांगितलं आता की राम, तुम्ही सांगितलं आता की बा रामाचं मंदिर असेल, त्यांनी रामाचं मंदिर बांधलं, आपण जे आहेत आपले हे मंदिर जरी आपण सांभाळले तरी भरपूर आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी याच्यामध्ये हातभार लावा. आता आम्ही बऱ्यापैकी सभा मंडप घ्यायचं कारण असं की बा त्या त्या ठिकाणी आपले सब लोक, आता मी गणपती असेल किंवा कुठला सप्ताह असेल त्याच्यामध्ये मी हिरहिरीने भाग घेतो, कारण त्याच्या मागचं कारण काय, आपलं हे सब आपला हा लोक एकत्र आले पाहिजेत. एकत्र आले तर आपल्या लोकांना आपल्या लोकांची किंमत राहते आणि माणुसकी राहते. एवढं सांगायचं की सगळ्यांनी एकत्र राहा व समाजसेवेसाठी सगळ्यांनी पुढाकार घेऊन मंदिरासाठी जे काय ज्या ज्या ठिकाणी मदत लागेल त्या त्या ठिकाणी आम्ही संदीप उद्योग समूह व संदीप दादा व भाऊंच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना मदत करीन.
यावेळी इंजिनियर प्रसाद आंधळे, नगरसेविका गौरीताई नन्नवरे, नगरसेवक मनोज कोतकर, राहुल कांबळे, सुरेश शेळके, सामाजिक कार्यकर्ते गणेश नन्नवरे, जालिंदर कोतकर, भूषण गुंड, अशोक कराळे, पोपट कराळे, बाबाशेठ कोतकर, श्याम कोतकर, सुमित लोंढे, शिवाजी पळसकर, राजू शेठ पितळे, सांगळे हिरामन धजाळ, पवार जमदाडे, सुधाकर गोरे, सुळ, आदम शेख, अकबर पठाण, अजित सय्यद, शंकरराव नन्नवरे यांसह परिसरातील नागरिक आणि केडगाव ग्रामस्थांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.